नमस्कार मित्रांनो, एखाद्या स्त्रीचा विचार करणं जर तुमची सवय बनली असेल तर नक्कीच या तीन घटना त्या स्त्रीसोबत नक्की घडतात. तर मित्रांनो, कोणत्या आहेत त्या घटना? तर कधी कधी आपल्या जीवनात एक अशी वेळ येते की जेव्हा आपण एखाद्याला आपल्या दिमागात एवढ्या आठवणीत आपण हरवून जातो की आपण त्या व्यक्तीला कितीही विचार केला तरी विसरू शकत नाही. तो प्रत्येक क्षणाला, प्रत्येक विचारात तुमच्या आठवणीत असतो. तुम्ही कितीही गर्दीत असाल तरी तुम्ही एकटे बसल्यावर तुम्हाला त्याच व्यक्तीची आठवण येणार. सकाळी उठल्यावर, रात्री झोपल्यावर तीच व्यक्ती तुम्हाला समोर दिसते. तिच्या आठवणीत तुम्ही सावलीप्रमाणे असता. ती तुमच्या सावलीप्रमाणेच तुमच्यासोबत असते. मित्रांनो, जर तुमची केवळ तुम्ही ही भावनात्मक कमजोरी नाही तर त्या स्त्रीच्या जीवनात या घटना घडत आहेत. हा संकेत त्या तीन घटनांवर आधारित आहे. त्याच घटना आपण आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. तर कोणते आहेत ते संकेत आणि कोणते आहेत त्या तीन घटना, चला पाहूया. तिच्या भावनांमध्ये जेव्हा हालचाल सुरू होते तेव्हा तिचे भावनात्मक कंपन आपल्या हृदयाचे धडकन बदलतात. आणि जेव्हा आपण एखादी स्त्री एखाद्या पुरुषाला मनापासून, तिच्या दिमागापासून ती आपल्या मनात घर करते, कारण ती आपला विचार करत असते. तर यावेळी शक्य आहे की ती तिच्या मनाच्या खोलवरपासून ती स्त्री संवेदनशील आहे आणि ती नेहमीच तिच्या मनात, शब्दात आणि तिच्या डोक्यात नेहमी तुम्हीच असाल. पण तिच्या भावनात्मक घटनामध्ये असं खूप काही घडत असतं. मित्रांनो, ती तुम्हाला मिस करते. कदाचित ती स्वतः समजत नसेल तिलाच की ती तुमच्याविषयी एवढा विचार का करते, तुमचे एवढे विचार तिच्या मनात का येतात. तिच्या अवचेतन मनात तुमच्या विचारांची शक्ती एवढी खोलवर गेलेली असते की ती न विचार करता सुद्धा ती तुम्हाला फील करते. ती तुमचा भास तिला होत असतो. बहुतेकदा जेव्हा दोन आत्मे एकत्र आलेले असतात तेव्हा एक आध्यात्मिक संपर्क बनतो. आणि जेव्हा आपण एखाद्या स्त्रीविषयी लगातार विचार करतो, एखाद्या व्यक्तीविषयी लगातार विचार करतो, तेव्हा ती ऊर्जा ती तिला जाणीव करून देत असते. हे एक खूप गहरं कनेक्शन असतं, ज्यामुळे तुमची कल्पना नाही तर ती अंतरात्मा एकमेकांशी जोडलेला आहे आणि ही एक खरी सत्य परिस्थिती आहे. ती स्त्री तुमच्याविषयी आकर्षण तिला जाणवत असतं आणि जेव्हा ती स्त्री लगातार तुमचा विचार करते तेव्हा ती एक प्रक्रिया नसते तर ती एक आकर्षणाची ऊर्जा असते, ती एक तरंग असतं जे तुमच्यापर्यंत येतं. जेव्हा समोरची व्यक्ती ती आपल्यापर्यंत पोहोचते तेव्हा आपल्याला तितक्या तीव्रतेने जाणवतं की ते कदाचित शक्य आहे की ती आपल्याप्रती आकर्षण तिला जाणवत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि तुम्ही खूप छान सपोर्ट करताय याबद्दल तुमच्या सर्वांचे मी मनापासून आभार व्यक्त करते आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद.